सर्व मित्रमैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत मुरमुऱ्याचा सुशिला. हा सुशिला खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो. आपल्याला पोहे खायचा कंटाळा येतो किंवा पोह्याने खूप ॲसिडिटी होते, त्यांच्यासाठी हा खूप छान असा पदार्थ आहे आणि झटपट होणारा हा नाश्त्यामध्ये पदार्थ खूप छान आहे, टेस्टी आहे. तुम्ही एकदा बनवून पहा, खूप मस्त होतो अशा पद्धतीचा सुशिला. तर आपण हे सुशिला बनवण्यासाठी मी इथे अर्धा पाव मुरमुरे घेतलेले आहेत. हे साधे मुरमुरे आहेत, जे आपण ज्या मुरमुऱ्याला आपण पंढरपुरी मुरमुरे किंवा साधे मुरमुरे असे म्हणतो, ते मुरमुरे घेतलेले आहेत. कारण सुशिलासाठी हे मुरमुरे हे खूप छान असतात, कारण या मुरमुऱ्याचा सुशिला हा एकदम टेस्टी होतो. तर यामध्ये आता पाणी घालून हे एकदम छान असं स्वच्छ हे मुरमुरे आपल्याला धुवून आणि भिजवून घ्यायचे. एक तांब्या पाणी घालायचं आणि आपल्या हाताने असं याला दाबून दाबून हे मुरमुरे छान असे या पूर्ण पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे. कारण मुरमुरे रोस्ट केलेले असल्यामुळे हे खूप घाण असते, याच्यावर ते काळं पाणी पूर्ण निघून जातं. इथे अशा पद्धतीने सर्व मुरमुरे हे मी मस्त असे पाण्यामध्ये बुडवलेले आहेत. तुम्ही बघू शकताय याचं पाणी पण किती घाण झालेलं आहे. वरवरचे मुरमुरे जे आहेत ते आपल्याला अगदी हाताच्या साहाय्याने यातलं पाणी नितळायचं आणि अशी मूठ दाबून हे मुरमुरे आपल्याला काढून एका प्लेटमध्ये घ्यायचे आहे. हे अशा पद्धतीने सर्व मुरमुरे मी काढून घेणार आहे. पाणी जास्त येऊ द्यायचं नाही, नाहीतर मुरमुरे जे आहेत ते एकदम छान गिळगिळ होतात. त्यासाठी असे पिळूनच काढायचं, सुटसुटीत होतात ते. हे अशा पद्धतीने मी सर्व मुरमुरे हे काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकताय मुरमुऱ्यामध्ये किती घाण असं पाणी निघालेलं आहे. त्यासाठी हे मुरमुरे एकदम छान असे स्वच्छ हाताने धुवून घेणं हे खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण कोरडे मुरमुरे याचा चिवडा खातो त्यावेळेस आपल्याला धुता येत नाही, पण सुशिला बनवायच्या टायमाला आपण हे नेहमी मुरमुरे असे छान धुवूनच घ्यायचे. तर सुशिला बनवण्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. यामध्येच आपल्याला छानसं तेल टाकून घ्यायचं. सुशिला बनवण्यासाठी तेल थोडंसं जास्त लागतं, कारण थोडं कमी तेल झालं तर ते मुरमुऱ्याचा वास आल्यासारखा लागतो. म्हणून आपल्याला थोडंसं तेलाचं प्रमाण हे जास्त टाकायचं. मी इथे 2-3 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल एकदम छान गरम झालं. यात पहिले शेंगदाणे टाकायचे आणि परतून घ्यायचे. शेंगदाणे छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे आणि थोडे आपल्याला बाजूला काढून घ्यायचे ते शेंगदाणे. शेंगदाणे एकदम छान असे फ्राय झालेत. मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. शेंगदाणे बाजूला काढून घेतले. यातच एक छोटा चमचा हे छान अशी मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान अशी तडतडलेली आहे. यातच मी हे 2 कांदे आहेत ते असे लंबे आकारात कट करून घेतलेले आहेत. असे लंबे काप करून घ्यायचे कांद्याचे, कारण ज्यावेळेस आपण सुशिला बनवतो त्यावेळेस असा लंबा कांदा टाकला की त्याची टेस्ट खूप छान लागते. आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहेत, मी बारीक कट करून घेतल्यात. हे कांदा आणि मिरची दोन्ही सोबतच टाकायचं, कारण एक सोबतच छान असं ते तळल्या जाईल.
कांदा थोडा हलकासा भाजलेला आहे. यातच मी थोडासा कढीपत्ता आणि डाळवं हे टाकून घेणार आहे. मी 2 चमचे, मोठ्या चमच्याने 2 चमचे डाळवं घेतले. सुशिलामध्ये डाळव्याची टेस्ट खूप छान लागते आणि हे सर्व छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. ते कांदा आपला एकदम छान असा परतून झाला, एकदम खरपूस. याला जास्त जळूस्तवर भाजायचं नाही. तुम्ही बघू शकता की ते छान लालसर असा खरपूस हा कांदा तळून झालेला आहे. यातच आता हळद टाकून घ्यायची. यातच मी एक छोटा चमचा हळद टाकून घेतली. त्याचबरोबर आपल्याला जितके मुरमुरे भिजवलेले आहेत त्या मुरमुऱ्याला जितके लागतील इतकेच आपल्याला याला मीठ टाकून घ्यायचं आहे. ते मीठ पण मी या छान तेलामध्ये टाकून घेणार आहे. आणि हे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं हळद आणि मीठ टाकल्याच्या नंतर. आपण भिजवून घेतलेले जे मुरमुरे आहेत ते आपल्याला टाकते वेळेस असे सुट्टे करून टाकायचे, नाही तर तसेच ते गोळेच्या गोळे पडतात. म्हणून असे अगदी छान मुठीने आपल्याला एकदम छान असे सुटसुटीत करून टाकायचे आणि मस्त परतून घ्यायचं. सुशीला एकदम छान असा परतून झालाय, तुम्ही बघू शकताय. आणि एकदम सुटसुटीत हा झालेला आहे. एकही मुरमुरा एकमेकाला चिटकलेला नाही, अगदी एक एक मुरमुरा असा सुटसुटीत झालाय. याच्यावरतून आपल्याला छान अशी हिरवीगार मुठभर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि जे आपण तळून घेतलेले शेंगदाणे आहेत ते शेंगदाणे पण इथे वरतून टाकायचे. शेंगदाणे आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर याला परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. एकदम मस्त असा आपला सुशिला हा तयार झालेला आहे. घाई गडबडीच्या टायमात आपल्याला कुठलाही पोहे किंवा उपमा खायचा कंटाळा आला असेल तर असा झटपट हा मुरमुऱ्याचा सुशिला तुम्ही नक्की बनवून ट्राय करा. तुम्ही बघू शकता की ते छान आपला हा सुशिला तयार झालेला आहे. एकदम गरम गरम खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो. ते आपला मस्त गरम गरम हा सुशिला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय दिसायला किती छान दिसत आहे. दिसायला जितका छान दिसत तितका तो खूप टेस्टी पण लागतो. तुम्ही अशा पद्धतीचा सुशिला नक्की ट्राय करा. तुम्हाला जर सुशिलाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.